कोण होतं ते? अजून त्याचा शोध लागला नाही. याचा अर्थ कळला की या जगात कोणी कोणाचं नाही. जन हे सुखाचे बाबांचा लय गोड आवाज आहे. जन हे सुखाचे दिल घेतल्याचे. आपलं कोणी नसतं महाराज, दिलं घेतलं तर कोणी आहे, नाही तर या जगात कोणी कुणाचं. म्हणून आजी पाया पडतो सगळ्यांना. दीदी कुणा कुणाला आजी बोटवर करा बरं. आजी वा, सगळ्या ताई बरे आहेत, बरं झालं, वा वा, भाग्यवान आहे तुम्हाला आजी आहे. ए आजी चुलतेकडे राहती का तुमच्याकडे राहती? मग बरं आहे, बरं आहे, बरं. दीदी तिकडे कसा करंट लागलाय. आता ऐका आजी, इथून पुढे तुमच्या पाया पडतो. ज्यांना मुलगी नसेल त्यांना नातींना सोनं देऊन टाका, नातीच्या शिक्षणाला खर्च करा, पण सोनं तुमच्या गळ्यात किती दिवस ठेवलं तर शेवटी काढून घेतात. भूषणे घेती काढून या, बळे बांधून या देती काळा हाती. महाराज बळच बांधून देतात आणि सगळे आभूषण काढून घेतात, एक सुद्धा ठोक. म्हणून पाया पडतो. नाही लेक तर नातीला देत जा, पण डोळ्या देखत द्या. सुनाला ठेवू, आणि जरी ठुले म्हातारीनं तर सुनाने घालू नाही. आमच्याकडे 3 सुना वाकड्या झाल्या तसं नुसते असं हालात आहे. याला लय मुंग्या येते तुला म्हणून.
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, म्हातारीची इच्छा कशावर याला किंमत आहे. म्हणून पाया पडतो. बराच वेळ घेतला तुमचा. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा, विनवा पंढरीचा राणा. आणि तुका म्हणे मजा आठवा, मुळ लवकरी ज्याच्यापाशी मुळ येईल. महाराज मृत्यूचं सुद्धा मूळ येत आहे पण कळत नाही. घडी घडी काळ वाट याची पाहे, किंवा नको नको म्हणा गुंतुमया, काळाची उडी पडेल बा. आणि म्हणून सगळ्यांनी इथून पुढे सावध व्हा. फक्त एक करा, सावध होई बापा, काळ लागल असे. आणि श्री शरंद महाराजांच्या आशीर्वादाने हा सगळा नामयज्ञ मोठा होत चाललाय. आज रात्रभर स्वयंपाक चालू आहे, सगळं चालू आहे, ए ए ए सगळं चालू आहे. पण याचं उत्तर कळलं का? याचं साधन असं आहे, साधन असं आहे की त्याला कानात म्हणते, याला बाहेर आल्यावर जातो.
हे म्हणतोय हसायला लावा, हे म्हणतोय हसायला लावा.
असं द्या, असं द्या,
दोघं ते म्हणतोय की नाही आणि
असं द्या, असं द्या. लेकरं हुशार आहेत, लहान आहेत. अहो, हे लय ताप आहे यांच्यामुळे मॅडम शाळेत जायच्या बंद झाल्या. मी मॅडमला म्हणलं शाळेत का म्हणून येत नाहीत? मॅडम म्हणल्या मी आले असते पण पोरं रोज मला हसत येत. मी म्हणलं का म्हणून हसतात रे पोरं? ते म्हणले आम्ही कोणी हसत नाही, हा एकटा म्हणते आरची आली. ही क्वालिटी बाज माल आहे मला. अहो एका पोराला संडासला जायचं होतं, आजी म्हणली जा. तो नातू म्हणला लाईट नाही. म्हातारी म्हणली मग बॅटरी घेऊन जाय, बॅटरीला चार्जिंग नाही. त्या म्हातारीने त्याला मेणबत्ती पेटवून दिली, म्हणली जा. अशी मेणबत्ती हातात धरली, दमान चाललं. त्याचे 2-3 मित्र आले याच्यासारखे, त्यांना वाटलं त्याचा वाढदिवस आहे. चौकून उभा राहिले, मोठ्या नारडले हॅपी बर्थडे टू you. ते लागलं रडायला, त्याला अर्जंट जायचं ना. ते म्हणलं मेणबत्ती का म्हणे इजवली रे? ते म्हणले आम्हाला वाटलं तुला वाढदिवस आहे. ते म्हणलं मग केक खाऊन जातो बाबा. जीव काढू काढू पडायचे पोरं, नको रे बाबा तुझा केकही नको. आणि म्हणून इथून पुढं हे त्याला म्हणतोय तुला खायचा का केक? विठाल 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 बराच वेळ घेतला. आज या निमित्तानं बाबांची खरी कृपा आहे, तुकाराम बाबांची. आमच्या मागे सुद्धा महाराज मला ती घटना कळली, मी मध्ये आलो गेलो. संस्थांकडे असं बघू बी वाटत नाही आता, प्रसन्न वातावरण आहे. आणि तुम्ही जी ठिकाण निवडलं ती सुंदर आहे. कारण कळलं का, आपलं ते आपलंच असतं शेवटी. किती दिवस दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाढली का उपयोग आहे?
आपलं ते आपलं शेवटी आपल्या हक्काचं पाहिजे. काही लोक काही म्हणत असतील, मला मी नाही असं भानगडीत, मला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद. माझ्याकडे नंबर सुद्धा 10-12 माणसाचेच आहे जास्तीत जास्त. नाही तर मला ते आपलं काही संबंध पडत नाही, कारण मला स्वार्थ बी नाही. काही करायचं कशासाठी करायचं, हे सगळं करायचं कशासाठी? आपल्या जीवनामध्ये आपण न्याय काय आलोय आणि आपण काय न्याय लागलोय? हो, आम्ही त्या दिवशी दहाव्याला गेलतो, कावळा येईना. मी ब्राह्मणाला म्हणलं कावळा का म्हणे येईना? ब्राह्मण म्हणलं तुम्ही तुमच्या गाडीतलं रिकामं पाकिट द्या. आमचं पाकिट दिलं आणि त्याच्यात 500ची नोट ठेवली आणि पाकिट ठेवलं पिंडापाशी. लगेच कावळा आला, कावळ्यानं पाकिट घेऊन गेलं. मी म्हणलं मी एवढे दहावे केले पण पाकिट नेणारा धावा आजच झाला. ते म्हणले तसं काही नाही, मेलेलं कीर्तन करावं होतं. त्याला जिवंतपणे पाकिट घ्यायची सवय, ते मेल्यावर सुद्धा पाकिट घेऊन गेले. असं पडिले वळण. एक बाई इस्त्री करीत होती, फोन आला, तिने इस्त्रीच कानाला लावली, केसासहित कान जळून गेला. एका बाईचा इथं खाली पाय मोडला होता गोट्यात इथं खाली, आणि तिला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणला मावशी तुमच्या पायाचा एक्सरा काढावा लागते. ते म्हणले मला इंग्रजीत कळत नाही, मराठीत सांगा. हा ती म्हणला फोटो काढावा लागते. ती म्हणली बया मला माहित असतं तर मी चेन घालून आले असते. पाय मोडलाय म्हणून फोटो काढायचा का तो लग्नात उभा आहे. एके बाईचं वजन होतं 105 किलो. ते डॉक्टरकडे गेले, डॉक्टर म्हणले डॉक्टर साहेब माझं वजन कमी करा, औषध द्या. डॉक्टर म्हणलं तुम्ही किती जेवता? म्हणले 20 चपात्या खाते. आणि भाजी किती खाता? म्हणले 10 प्लेट. आणि डॉक्टर म्हणलं तुम्हाला औषध नाही दुसरं काही, जा. ती म्हणले काहीतरी द्या ना, इतक्या लांब आले. ती म्हणले मग 10 चपात्या खात जा, तुमचं वजन आपाप कमी होईल. मग ती बाई म्हणले जेवायच्या अगोदर खाऊ का नंतर खाऊ एवढ्या? म्हणजे पहिले 20 आणि ह्या 10, 150 किलो होईल का नाही? याचं उत्तर का? काही माणसं असे असतात. एक पाटील, आता पाटील आहेत नाही तर कोणी बसलेलीच पाटील आहेत का? पहिल्या पाटलांना घोडे होते, आता घोडे राहिले, आता या पाटलांना नाही राहिले. ते पाटील घोड्यावर बसलं, शाल पांघरून घेतली, एक शाल खांद्यावर, पाटील निघाला असं शिरापूर, शिरापूर हिरापूरकडे. आणि खामगावच्या पुढे गेल्यावर पाटलाची खांद्यावरली शाल पडली. पाटलांना गाड्याला विचारलं, अरे शाल पडली का माग? ती म्हणलं हो पडली खामगाव पशी. ती म्हणली तो उचलायची, तू म्हणलेच नाही, ते म्हणलं तुम्ही म्हणलेच नाही कशाला उचला.
ते पाटील म्हणलं, तुला अक्कल आहे का? काहीतरी गोड्यावरून पडल्यावर उचलीच जा. आता इथून पुढे तुला ताकीद आहे, काही बी गोड्यावरून पडलं तरी उचलायचं. गोड्यानं पुढे गेल्यावर लीट टाकायला सुरुवात केली. ह्यानं नव्या उपारण्यात बांधला. पाटलानं घोडं सोडलं. दाजी आले, दाजी आले, दाजी आले. आता दोन तीन मेहुणे आले, कोणी गोडस नेलं, कोणी गोड्याला खरारा केला, कोणी लगे हातपाय धुवायला पाणी दिलं गरम. सासू बी लई जावा दोन चार त्यान न तिचा आकडान बिकडान, मा जावाय आला मा जावाय जावाय आपलं बैठकीत बसलं. एक कार्टाला मला दाजी एकटेच आले का? नाही म्हणलं, गडी आलाय ना. ते गडी तवर आलं, त्यानं ती आणलेलं सगळं तिथं नेऊन टेबलावर काचाच्या ठेवलं. सासूनं पाहिलं, माझ्या लेकीनं मला लाडू दिले असतील, गुलाबजामुन दिले असतील. लेकर म्हणायचे, मग आजी आम्हाला खायचंय. ते म्हणले, बाबा जा आणते इकडं. एक कार्ट चड्डी धरून गेलं आणि ती उचलून गटुडं नेलं. दोन चार जणी बसले, दोन चार जणी बसल्या. जिचा जावई होता तिचा लईच भूषण, बया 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 काय दिला असन, दरवेळेस माझी लेक काहीतरी देती, बया बया बया. जसे जसे गाठी सोडायला सुरुवात केलं तशी आतली गाठ जागा झाली. आणि ते सगळा माल पाहिल्यावर जावयाला बोलवलं, हे काय? ते म्हणलं मला माहित नाही, त्याला विचारतो. त्याला विचारलं हे काय? ते म्हणलं तुम्ही म्हणले ना काही पडू देऊ नको खाली, मग काय हे आण म्हणले होय तुला उचलून. असे कुठं जावई असावा का ना असा गडी असावा का? म्हणून जाता जाता विनंती करतो, लय वेळ घेतला तुमचा. आज या निमित्तानं इथं अंगणवाडीच्या ताई कुणी आल्यात का? अंगणवाडीच्या शिकवणाऱ्या आल्यात का ताई? आहेत का इथं? हा, अंगणवाडीच्या ताई असतील तर इकडे या. एक दुसऱ्या आशा सेविका त्यांना जोडीदार आहेत. आशा सेविका आल्यात का? आशा वर्कर नाही का? सेविका आल्यात का इथं? दोघी बी या. अंगणवाडीच्या ताई एक या उठून.
उठा.
कोविड योद्धे म्हणून आपण त्यांचा सत्कार करायचा. अंगणवाडीच्या ताई आहेत का? या माय. नाही असतील तर या. तुमचं भलं आहे, तुम्ही कोविड काळामध्ये, कोरोनाच्या काळात कोरोनावर मात करण्यासाठी या माऊल्यांनी लय मोठं देशासाठी संरक्षण केलं देशाचं, म्हणून त्यांना एक नारळ द्यायचा आणि त्यांचा सत्कार करायचा. पोरं, तुमच्या गावात मेडिकल आहे का रे? मेडिकल आहे ना? वा. डॉक्टर? वा. ॲम्ब्युलन्स?
नाही.
नसू दे. दारूचं दुकान?
आहे, आहे, आहे. आमची तर दोन आहेत.
दोन आहेत का?
ही आगच लावतात गावाची. असू द्या. अंगणवाडीच्या ताई आल्या का? नाही. बरं, असतील तर या ना ताई.
मस्त आले का?
बरं असू द्या. ज्यांचा मुलगा पोलीस आहे अशी एखादी ताई आहे का? आई किंवा वडील आहेत का इथं ज्यांचा मुलगा पोलीस आहे? नाही, कुणीच नाही, उठतच नाहीत का? ह्या नाव सांगा मला. अंगणवाडीच्या ताई तर असतील ना, एक नारळ द्यायचं. या आल्यात आल्यात, या ताई या.
उठा उठा.
या माय, एक नारळ द्यायचे, महिलाच्याच हाताने द्यायचे, माझ्या पण नाही. या. आणि अशा सेविका असतील तर या. त्याच्यात महत्वाचं काय माहिती का, ज्यांचा पोरगा डॉक्टर आहे, डॉक्टरचे वडील किंवा आई आहे का इथं? का डॉक्टर आहेत? या या दोघी बी या, या दोघी बी या. आपल्या जीवनामध्ये नारळ असताना जे देशासाठी लढले ते अमरभूत आत्मे झाले. सोडिले सर्व सुख घरदार, सोडिला सुखी संसार. येता इकडल्या उभा राहिलेले या मागच्या सत्कार करा. या आल्यात तुम्ही या. नाही तर मग अशी जेवाय घातलेली ताई आली का? बिगर मिठावाली या ताई, बिगर मिठावाली बी या. काय ताप झालाय म्हणे बाई, खाऊ पिऊ घालून ताप झाला. अजून कुणी नाही का डॉक्टरचे वडील किंवा आई? असू द्या, जाऊ द्या. ज्यांचा पोर जावाई डॉक्टर आहे अशी एखादी सासू, बरं ज्यांचा पोरगा जास्त दारू पितोय अशी एखादी आई, 10-12 सापडतील बुवा. असं नाही, एक नारळ द्यायचं फक्त.
नारळ आणा पटकन.
नारळ आहे का?
आहे आहे आणा.
आम्ही एक तोपर्यंत गीत म्हणतो. आणि पूर्व यांचा खरा तर सत्कार करायचा आणि ती सत्कार टेटसला ठेवायचा आणि त्याच्यावर नाव लिहून ठेवायचं. अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं आमच्या इथं कोवडी उद्यानचा सत्कार केला. तुमच्या इथं ग्रामपंचायत सेपरेट आहे ना, त्याला शिपाई आहे का? शिपाई नाही.
नाही.
बरं, पोलीस पाटील
नाही. हाय हाय
इथं आलेत का? नाही. असू द्या. शिपाई पण नाही तिथं. असू द्या, जाऊ द्या. आता यांचाच करू आपण. आल्यात त्या. जी सून सासूत राहून सासूला चांगलं जीव लावती अशी गावात एखादी सून आहे का इथं? तुम्हीच आहेत? मग तर बरं झालं आला तो. सासूत राहून सासूशी चांगलं जे असुनाचं आहे, जास्त चांगलं आहे कोणी? बरं असू दे. आणलं का? नसेल तर मग जाऊ द्या, 20-20 रुपये देऊन टाका नारळाचे.
नारळ आणा पटकन. आहे आहे.
आणले का? नाही तर ते हार आहे ना आपला, काढून घ्या ते हार, आणि तो हारच गळ्यात घालायचा. बस बस बाकी काही नाही. आणलं का? वा ताई, तुम्ही त्यांचा सत्कार करा. हे बुक्का लावायचा, बुक्केच ताट द्या बाबा, आणि फोटो काढा. उभा राहा, या उठो, उभा राहा. जरा मागं सर, हे इथं उभा राहा ताई पुढं. हे अंगणवाडीच्या ताई आहेत का? वा, बरं झालं. या बाजूने या, असू द्या. हा घ्या, द्या माय. हा असं असं तिकडं बघा. हा सगळ्यात दिसते ना असं. वा. आपण सगळ्यांनी आता ह्या ताईचा पण करा. तुम्ही अशावर टाळ्या वाजवा. वा, बरं झालं. दोन्ही ताई आहेत. हो बरं ताई, तुम्ही तोपर्यंत ध्यान द्या. आपण भारत माते की जय म्हणून अशी घोषणा द्यायच्यात आणि नंतर कीर्तन समाप्त होणार आहे. राहू दे नारळ तुमच्याकडे. हा दुसरा आहे. या दोन्ही माऊल्यांनी चांगलं कोविड काळात काम केलं म्हणून त्यांचा सत्कार आहे, नाही तर दुसरं काही नाही. हा ताई, तुम्ही माझ्या पाया पडायचं राहिले ना. अरा आगच लागली बुवा. एक तर माऊली येत नव्हत्या, आल्या तर म्हणतील बया ही कडू भामटाच आहे, बोली ते बिन पाया पडून घेत आहे. असं ते असं ते.
मुंग्या उठल्या, याला मुंग्या उठल्या.
आता या दोघी, आता तुम्ही ह्यांचा सत्कार करा. या हाय सासूला सांभाळतात म्हणत जास्तीत जास्त मीठ टाकल्यामुळे बरं झालं. असं ते असं. आपण सगळ्यांनी भारत माते की जय म्हणूया जोरात. आहे का नारळ? द्या द्या
भारत माता.
ताई
अरे नको, टोपी नको. आपलं.
जोरात असं
भारत माता की जय. मुंग्या उठल्या, मुंग्या उठल्या.
हात वर करून अशा घोषणा द्यायच्या. जर हात वर केला नाही तर असं खोब्यातून जाईल हात. भारत माते की वंदे, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माते की. धन्यवाद. चुकून राहिले. शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा. कोविड काळात कुणी सगळे बंद होते, पण शेतकऱ्यानं भारत देश जगवला. पण तुमच्यापैकी जुनं वयानं लय जुनं असलेलं आणि चांगली शेती केलेलं इथं कोण आहे? सगळ्यांनीच केलेली. पण तुमच्यापैकी कुणाला उठवायचं तुम्ही ठरवा.
उठवायचं का पाटलाला? पाटीलच उठा मग. या. केली का शेती? या. हा, बरं झालं. या. ते हार आहेत ना, हार द्या ना. बाबा या.
ते काय हार आहे.
दे बाबा हार द्या. या या पुढं. नुसतं हार घालायचं. या. हा, ते महत्वाचं. शेतात गेलते का? या पाटील या. आणि चोपदार बाबा या इकडे, करा त्यांचा सत्कार. बाबा काय बाबा करतो,
नाही नाही, तू बी
उभा राहा.
अट.
अहो, शेती देशासाठी देह अर्पण करणारे जवान महत्वाचे, तेवढेच शेतकरी पण महत्वाचे की अन्नदाता आहे शेतकरी. नाही तर शेतकऱ्यानं जर पिकवलं नसतं तर कोरोनाच्या काळात काय खाल्लं असतं? शेतकऱ्यानं स्वतःच जीवन, कष्टमय जीवन, कष्ट पेटला हो. आता काय कवर राहीन आता ते. असं द्या, असं द्या. आडवा आडवा आडवा.
इकडे बघा.
विठ्ठल जय जय विठ्ठल. हा हा बोलिले लेकरू वेडे वाकुडे उतरा. अयोध्या लीला अधिकारी मी आपुला. ज्ञानेश्वर राखपाय पैकी करा.